फक्त 2 महिन्यात आपल्या PERNEM LIVE डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धमाल व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा PERNEM LIVE. तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.
मर्यादित याचं आयोजन केलं होतं. त्याचा निकाल या ठिकाणी जाहीर करते. मी विनंती करते मोरजी गावचे सरपंच जोरदार टाळ्यांनी त्यांचं कौतुक करावं. आणि या स्पर्धेचं धन्यवाद.
या ठिकाणी जाहीर करते. सर्व विजेत्यांना विनंती आहे या
सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये या युवतीचाही इथं आम्ही सत्कार केला होता आणि आताही तिचा इथं सत्कार होत आहे. Goa Naval Unit NCC cadet captain of Goa. TV F Netherland, जोरदार आणि भूटान तुळशीदास शेटगावकर युवती डॉक्टरची पदवी त्यांनी मिळवलेली आहे. शेखर केरकर, जोरदार या युवतीचं अभिनंदन. गणेश शेटमुसा आहेत आणि त्यांनी completed her MB. Trisha Korea, she has सर्व मांजरे येथे माजी
तशेंच मांद्रेचे माजी सरपंचाचो गणपतीचें जे आयज विसर्जन जातलें तें विसर्जन आमी म्हणटा की गणपती दर वर्सा येता, पूण गणपती वर्सान वर्सा कितें तरी शिकोवन वयता. कारण म्हाजें तरी अशें मत, ज्या पद्दतीन आमी एकजुटीन जें काम करता, जे गणपतीच्या जे चवथ म्हणजे घरा सगळ्यांच्या हिंदू भावांच्या घरांनी सगळ्यांच्या 5 दीस, 1.5 दीस तशेंच 7 दीस गणपती आसता. तेज्या उपरांत मोरजे आख्ख्या मोरजे गांवान जर सार्वजनीक गणपती जो गेली 32-23 वर्सां जाली जे करतात आनी त्या 23 वर्सान म्हाका तरी गेली 7-8 वर्सां हांगा येवन ते सदांच आपयतात, वयर बसपाचो मान दितात, ही खरेंच तेंचें कौतूक करपाक गजाल. कारण ते आख्खे अशें न्हू की 11 दिसाची गणपती जाली की ते विसरतात, ते आख्खे वरसभर तेंचे खुबशे कार्यक्रम जे एवरी इयर करतात, जशे की मागीर ते भुरग्यां खातीर आसूं, मागीर हेल्थ कॅम्प आसूं, चडशे प्रोग्राम जे जातात ते सगळे प्रोग्राम ते दर वर्सान वर्सा करतात. सो हांव तेंचे जे जी ह्या वर्सा जी कमिटी आसा तेंचे हांव काळजांतल्यान देव बरें करूं म्हणटा, कारण ज्या पद्दतीन तेंचें काम जाता, कारण 11 दीस गणपती विसर्जन केलो की ते विसर पडना, जो पर्यंत नेक्स्ट कमिटी नेक्स्ट इयर येवच्या पर्यंत जो पर्यंत तेंची कामां आसतात, ज्या पद्दतीन ते कामां करतात लोकांची, कारण आमी हितून आसले तरी समाज कल्याण आहले तरी ते लोकां पर्यंत वचपाचो एक प्लॅटफॉर्म आसा. आनी ज्या पद्दतीन आमचे येदे व्हडले मंटप जे आसा तितून वेरियस प्रोग्राम ते करतात. तशेंच हांव गणपती राया कडेन एक सांगूंक सोदता, जे येणारें वर्ष आसा, जे येतले फुडें, कारण अशें दीस म्हणूं शकता की लोकांच्या मदीं एकजूट ना. कारण जो पर्यंत आमी मोरजे गांव एकठांय येना, जो पर्यंत एकठांय एकी कडेन येना, तो पर्यंत खुबशी प्रॉब्लम आमकां आतां फुडें फेस करची पडटली. कारण एज अ पंचायतीन आमी आसले सुद्दां जाल्यार खूब वेरियस प्रॉब्लम आमचे कडेन येवपाची चिन्नां दिसतात. मागीर ती गार्बेज आसूं, रस्त्याचो विशय आसूं, जे वाडणारे भायले जे मायग्रंट्स आतां जे मोरजे येतात तेजेर आसूं. सो हांव गणराया कडेन एक चिंता <laughs> व्यक्त करता, कारण ज्या फुडले वर्स जे येतले वर्स, ते वर्साक जी जे कितें मोरजे गांवाचेर कितें वायट जावपाचें आसा तें तुमच्या वांगडा आयज तुमी घेवन वयचें. कारण मोरजे गांव आमचो एकजुटीन सदांच जसो हांसत खेळत रावता तसोच रावचो. सो हांव म्हाका हांगा दोन उतरां उलोवंक दिल्या बद्दल कमिटीचे तशेंच सगळे तुमच्या
एक वायट दिसता म्हाका की भाशण भाई म्हटल्यार हांव तेजो वचून सांगता, जेन्ना फुडें वचून जर भाशण सांगलें जाल्यार हांगा आमकां लोक संख्या मातशी कमी दिसपाक लागली, पण व्यासपीठ सामको कच्चो भरलेलो आसा आनी अशे दिग्गज व्यक्ती कडल्यान हांव एक मुद्दाम एक सांगूशें दिसता की सार्वजनीक गणेशोत्सव मंडळ जो टिळकांनी प्रत्येक गांवगांवी पुजचो, तेंचे मेन उद्देश म्हणल्यार कितें तर प्रत्येक गांवांतलो जो नागरीक आसा तो एक संघ आसचो, एकी कडेन येवचो. आनी तेचो उद्देश हेजे पयलीं जे ब्रिटिशा विरुद्ध एक जर संघ रावले आनी तांकां जर मात दिले जाल्यार आमकां गांवांनी प्रत्येक गांवोगांवी हे सार्वजनीक गणेशोत्सव मंडळ पुजचो आनी एक संघ दाखोवचो आनी आमचे विचार जे अन्याया विरुद्ध आवाज उठोवचो, ह्या कारणाक लागून प्रत्येक गांवोगांवी हे सार्वजनीक गणेशोत्सव मंडळ हे पुजचे. त्या दृश्टिकोनान जर आमी पळोवपाक गेल्यार मोरजी गांवांत आयज हो सार्वजनीक गणेशोत्सव मंडळ गेली 23 वर्सां, हो 23वो वर्स चालू आसा. गणपती जे सगळ्याच्या पदाधिकाऱ्यांनी जे 23 वर्सां जाली ते निस्वार्थपणान तेंचे जी हे कार्य चल्लां आनी खरोखरच अभिनंदन आनी कौतूक करचें. आयज जर पळोवपाक गेल्यार आमकां ह्या सार्वजनीक गणेशोत्सव मंडळाच्या ज्या उत्साहान आमकां ह्या गांवांत ह्या मोरजेची सगळे जी नागरीक आसात, हे सगळे गणेश भक्त आसा, आमकां सगळ्यांक हांगा एक संघ जावपाची गरज आसा. नुकतेच आमच्या सरपंचान सांगला तशें की आयज ह्या व्यासपिठाचेर जर पळोवपाक गेल्यार आमचे 4 ते 5 हजार पंच सदस्य आसा. फुडील 10 वर्सां हे आमच्या मोरजेचे स्थानीक पंच मेंबर हो पंचायतीन आसचे. तर कित्याक म्हटल्यार आयज जे गांवांनी जे परप्रांतीय जे मोरजे भायले ते हांगा येवन ते स्थानीक जावपाक सोदतात आनी थोडे जाल्ले आसा. पण आयज जर आमी जर एक संघ ना जाल्यार म्हाका दिसता फुडली पंचायत सुद्दां ते कब्जो करपाक फाटीं फुडें सरचे ना. सो आमकां म्हाका दिसता आमच्या गणरायान आमी देवाक गणपती कडेन मागणी करता की आमी पेडणेकार मागीर ते पेडणे तालुक्यान जायते गांव आसात, हे आमी सगळे पयलीं एकसंघ जावपाची गरज आसा. हे गांवोगांवी आमी एक जावपाची गरज आसा. जसो सार्वजनीक गणोत्सव मंडळ, हांव मंडळा कडेन विनंती करता, मंडळ आनी पंचायत आनी हे गांवांतले ज्येश्ठ नागरीक आसात हेंच्यांनी एक संघ जावपाची गरज आसा. जे गांवाच्या विरुद्धच कितें चल्लां ते मागीर कसलीय गोश्ट आसूं आनी तेका मात दिवपाक तेका लागून आमी सगळे एक संघ जावपाची गरज आसा. हे सांगपाचो उद्देश म्हाजो इतलोच की आमकां आयज जागे जावपाची गरज आसा. आयज ज्या पद्दतीन जे कितें घडणूक जाता, जे घडटा गोश्टी, तर फुडील 10 वर्सां म्हाका दिसता हे आमी एक डेंजर झोनान आसा आनी हे जावचें न्हू. तेका लागून आमकां सगळ्यांक एक कडेन येवपाची गरज आसा. मागीर ती खंयचीय जात आसूं आनी खंयची पक्ष आसूं, हे खंयचे राजकीय पक्ष, आमी राजकीय पक्ष जे आसात पळय ते आपल्या मतदाना पुरती वापरतले, सोडटले, पण आमचो जर गांव जर वाटोवपाक जाय जाल्यार आमकांच लागीं रावपाचें पडटलें, आमकां एक संघ जावपाचें पडटलें. सो सार्वजनीक गणोत्सव मंडळान गेली 10 दीस तेंचे जे कार्य जर पळोवपाक गेल्यार जाल्यार आमचे जे पेडणे तालुक्यान आमी म्हणटा एक कलाकारांची खाण आसा, ते मागीर सांस्कृतीक आसूं, क्रिडा आसूं, मागीर इतर नाट्य कला आसूं, ह्या गोश्टीक लागून आयज त्या मंडळान प्राधान्य दिल्लें आसा. आनी म्हाका दिसता हे चालू आसचें. हांवें तेंचे कडेन जेन्ना सार्वजनीक गणोत्सव मंडळ जेन्ना म्हाजे पर्यंत येयल्लो की आमच्या समितीक कितें तरी तुमच्या हातभार लागचो जाल्यार तेंचे जे कार्यक्रम जर पळोवन म्हाज्या मनाक बरें दिसलें की आमचे जर हे कार्यक्रम जे सांस्कृतीक आसा हे जर टिकोवन दवरपाक जाय जाल्यार म्हाका दिसता आमच्या सारकेले जे आमकां लोकांनी निवडून हाडले आसा, आमी एक लोकल म्हणजे एक लोकल लिडर, पंच मेंबर जो म्हणटा तो एक आपल्या वाड्या पुरती आसता, सरपंच म्हणटा तो गांवचो आसता. आमचें मोठें कर्तव्य आसा की लोकांक बरोबर रावचें आनी आमची जी संस्कृती टिकोवपाक लागून आमकां तांकां सहकार्य करचो आनी करपाक जाय. आनी हांव खरोखरच ह्या सार्वजनीक गणोत्सव मंडळाचें खूब कौतूक करता आनी फुडील तेंचे वाटचालीक खूब खूब शुभेच्छा दिता आनी हांगा म्हाका हातभार लायला म्हणून
त्याबद्दल विवेचन करण्याची गरज नाही. परंतु मला आज एका विषयाकडे प्रामुख्याने आपला गण, तुम्ही आम्ही सारे गण लोक, आमच्या समूहाचा जो प्रमुख अधिपती तो गणपती. याचा अर्थ असा की आमचं आयुष्य पुढे नेण्यासाठी जे मार्गदर्शन आम्हाला हवं आहे ते गणपतीपासून स्फूर्ती घेऊनच आपल्याला मिळणार. जी दोन भाषणं इथं झाली त्यात प्रामुख्याने या भागातील जमिनीविषयक प्रश्न मांडण्यात आले. सांगितलं गेलं की गोव्यात आणि विशेषतः किनारपट्टीत मोठ्या प्रमाणावर गोमंतका बाहेरच्या व्यक्ती येत आहेत, तिथल्या जमिनी विकत घेत आहेत, तिथे स्थायिक होत आहे, घरं बांधत आहे, जमिनीची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणावर. मला असंही सांगण्यात आलं की ह्या मोरजी किनारपट्टीवरील जमिनीचे भाव आकाशाला भिडले आणि सर्वसामान्य माणूस काही या जमिनी विकत घेऊ शकत नाही. उद्याच्या पिढीला जर घरं बांधायची आहे, परवाच्या पिढीला जर आरामात इथं राहायचं आहे, तर प्रामुख्याने या जमिनीशी असलेलं त्यांचं नातं हे आढळ असतं. काय करायला हवं याचा विचार सार्वजनिक जीवनात ज्या ज्या व्यक्ती काम करत आहेत त्यांनी जनतेसमोर मांडायला हवं. तुम्हाला आठवत असेल, पोर्तुगीजांचं होते गोमंतकामध्ये जमिनीची मालकी एका ठराविक वर्गाकडे आणि कूळ कसणारे कामगार हे त्या जमिनीमध्ये राबायचे, दरवर्षी भात पिकवायचं आणि त्यातला एक विशिष्ट भाग फंड म्हणून भाटकाराला दिला जायचा. पुढे महाराष्ट्राचे कायदे झाले, त्या कायद्याच्या धर्तीवर त्या काळी स्वर्गीय बाबू बांदोडकर यांचा महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष, ज्या पक्षाचा मीही सदस्य होतो अनेक वर्ष, त्यांनी काही कायदे केले. नवं काही केलं असं म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात आणि इतरत्र देशामध्ये जे कायदे होते त्या कायद्यांचं अनुकरण केलं आणि तशा स्वरूपाचे कायदे गोमंतकात स्थापन झाले. कसेल त्याची जमीन, कुळाला संरक्षण, अशा स्वरूपाचे कायदे त्या काळात आणले गेले. आणि ज्या जमिनीचा एखादा माणूस कुळ असेल ती जमीन त्या कुळाशिवाय इतरांना कोणालाही विकत घेण्यात येणार नाही असा कायदा आणला गेला. आता विचार करा, 64, 67, 70, 80 या दोन दशकात हा जो कायदा गोमंतकामध्ये अस्तित्वात होता त्यामध्ये कुठल्याही कुळाची जमीन कुळाशिवाय जमीन कोणालाही विकत घेता येणं शक्य नाही आणि म्हणूनच कसेल त्याची जमीन हा शब्दप्रयोग रूढ झाला. आता जी जमीन कुळाच्या ताब्यात होती किंबहुना आजही आहे, अशा अनेक कुळाच्या कथा मला ऐकवण्यात आल्या. तो कुळ आणि त्या जमिनीचा जो मालक भाटकार असेल, मुद्दाम जरा आपण हा विषय ऐकून घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. कारण यापुढे आपलं जे राजकारण असेल ते जमिनीविषयी ठेवायचं असेल आणि गोमंतक टिकवायचं असेल तर मला वाटतं काही ठोस असे उपक्रम करावे. तर त्या काळी सर्वे झाले. सर्वे झाल्यानंतर जमिनीचे सर्वे नंबर बदलायला मिळाले. 1-14 उतार्यामध्ये मालकाचं नाव, कुळाचं नाव, मुंडकाराचं नाव, इतर अधिकार, ही सगळी माहिती त्या 1-14 उतार्यामध्ये नोंदवण्यात आली. आणि नंतर कसे त्याची जमीन या कायद्याखाली ज्यांची नावे कुळ म्हणून लागली होती त्यांना मालकी हक्क प्रदान केले गेले. आमदार म्हणून त्या काळी हा विषय आम्ही कसाच लावला. कुळांना संरक्षण मिळालं पाहिजे आणि कुळांना त्या जमिनीची मालकी मिळाली पाहिजे असा घोष आम्ही त्या काळात लावला. कालांतराने बदल होत गेली. अनेक कुळांनी सुरुवातीला आपली नावे लावली होती, ते हळूहळू मागे सरायला लागले आणि आता माझ्या माहितीप्रमाणे अनेक ठिकाणावरून अशी माहिती पुढे येते की त्या जमिनीचा मूळ मालक जो आहे, व्यासपीठावरून बोलताना, पवित्र ठिकाणी बोलत असताना तुम्ही आम्ही सर्वजण हा विचार पक्का मनामध्ये ठेवूया. जमीनदारांना कदाचित हे आवडणार नाही. आजच्या काळात अनेक जण जमिनी विकतायत, त्यांच्या हातात पैसा भरपूर आहे. असं सांगण्यात आलं की काही पंचायत सदस्य सहज काही लाख रुपये, कोटी रुपये सार्वजनिक कामासाठी उधळतात. कुठून आले आपण बघतो, त्यांनी राग मानू नये. भविष्याकडे आपण लक्ष देऊया. गणपतीची प्रार्थना करूया की हे गणाधीशा, आम्हाला मती दे, आम्हाला योग्य प्रकारे या भूमीची सेवा करण्यासाठी लागणारे विचार दे आणि सर्व मिळून नुकसान कोणाचं न होता गोमंतक गोमंतकीयासाठी टिकवून ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करूया. आजच्या क्षणी एवढंच बोलतो आणि लवकर या संदर्भात छोट्या छोट्या काही बैठका घेऊन हा विषय जनतेसमोर आणि त्या जमिनीचा जो मूळ मूळ अधिकार आहे असा दुसरा माणूस, यांच्यामध्ये काहीतरी हातमिळवणी होते आणि मामलेदारच्या ऑफिसमध्ये वेगळ्या स्वरूपाचा अर्ज दाखल केला जातो. तो कुळ आणि त्या जमिनीचा मालक या दोघांमध्ये जी हातमिळवणी होते त्यानुसार अर्ज दिला जातो की त्या कुळाचं नाव चुकून लागलेलं आहे. तो कुळ स्वतःहून सांगतो, अमुक अमुक जमीन आहे, त्या जमिनीचे भाटकर अमुक आहे, माझ्या बापाचं नाव, काकाचं नाव, आजोबाचं नाव किंवा माझं नाव जे लागले ते चुकून लागलंय, तेव्हा माझं नाव त्यामधून वेगळं करा, काढून टाका आणि ती जमीन पूर्णपणे त्या जमीन मालकाची आहे अशी नोंद ठेवावी. हे झाल्यानंतर साहजिकच एक स्वतःचा उतारा जेव्हा तुम्ही मागता आणि घेता त्यामध्ये कसल्याही प्रकारचं बंधन होत नाही आणि मूळ मालक किंवा तो जर जिवंत नसेल तर त्याचे जे कोण मुलं नातवंडाचे कोण असतील तेच त्याचे मालक असं सांगितलं जातं आणि त्या आधारावर त्या जमिनीची विक्री होते. अशी विक्रीची प्रकरणं काही माझ्या नजरेत आणण्यात आलेली आहेत. म्हणून आज मी गणपती समोर हा विषय आपल्यासमोर ठेवतो. तुम्ही म्हणता बाहेरची माणसं गोळा येत आहे, तिथल्या जमिनी घेत आहे, त्या जमिनी घेणं त्यांना शक्य कसं होतं? विचार करा, तुम्ही पंचायतीचे मेंबर आहात, सरपंच आहात, जिल्हा परिषद मेंबर आहात, आगामी विधानसभेचे उमेदवार आहात. हे घेणं शक्य कसं होतं? कारण त्याच्या हातात डॉक्युमेंट असतात की ही त्या जमिनीमध्ये कोणीही कोण नाही, या जमिनी आहे तो फक्त तो मालक. त्या आधारे त्या जमिनीची विक्री होते आहे. त्यासाठी त्या मूळ कुळात येवणी होती त्यांची, सरकारामध्ये त्यांच्यामध्ये वेगळी होते. अनेक हा विभाग त्या जमिनीचा आहे त्या कुळाचा, उर्वरित त्या भाटकराचा, आणि अशा प्रकारे ही विक्री केली जाते. मोरजीमध्ये, मांजऱ्यामध्ये संपूर्ण किनारपट्टीत अशा मोठ्या प्रमाणात जमिनीची विक्री होते. मग काय करावं? तुमचे आमचे जे मुलं आहेत, नातवंड आहेत, त्यांची परिस्थिती उद्या परवा काय होणार आहे याचा विचार सर्वांनी करावा असं या गणपती समोर मी आपल्याला आवाहन.
त्यासाठी नवा कायदा आणावा लागेल. त्यासाठी एकेकडे आपल्याकडे कोमणीवादी होत्या, आजही आहेत. त्या कमनीच्या जमिनीचे नावं सुद्धा हटवण्यात येत आहेत. कोणाकडे 100 एकर जमीन असेल तर दुसरीकडे 10 सेंटीमीटर. ज्याप्रमाणे कुळ कायद्याखाली तसेच त्याची जमीन करण्यात आली. कमाल भूधारणा कायदा एका ठिकाणी करायला आला, तशा स्वरूपाचे कायदे करणं गोमंतकात आजही शक्य आहे. गांभीर्याने आपण सगळे विचार करूया. मोरजीच्या पंचायत मिटिंग एक करूया, नंतर या मतदारसंघाची करूया आणि तिथं हा विषय मांडून आपण घेऊया आणि सरकारला विनंती करूया की माझ्या गावची जमीन ही कोणालाही विकता येणार नाही. त्या कायद्याअंतर्गत त्या जमिनीचं संरक्षण सरकारने करावं आणि मगच कोणत्या प्रकारे त्या जमिनीची विल्हेवाट लावता येईल, विक्री करता येईल, कोणाला विक्री करता येईल, कशा प्रकारे त्याच्यावरती नियंत्रण घेता येईल, अशा स्वरूपाचे कायदे झाले पाहिजे. ते सहज शक्य आहे. म्हणून या व्यासपीठावरून सरकारला सुद्धा मी विनंती करतोय, तुम्हाला विनंती करतो, गांभीर्याने गोमंतकातील या जमिनीचा विचार आपण करूया. भविष्यकालीन आमच्या मुलाबाळांसाठी या जमिनी कशा टिकवता येईल याचा विचार करूया. आमच्या जमिनी अशा प्रकारे कोणाला विकता येणार नाही अशी तरतूद करूया. कोणाला विकायचं असतील तर सरकारी यंत्रणेला प्रथम विकावं लागते. राईट ऑफ प्रिएम्पशन त्याला म्हणतात. तशा प्रकारची तरतूद कायद्यामध्ये करता येईल. अनेक गोष्टी आहेत. अशा स्वरूपाचे कायदे मी याआधी केलेले आहेत. माझं सहकार्य ह्या सरकारला नेहमीच मिळेल, कुठल्याही सरकारला मिळेल, जोपर्यंत तो विषय हा जमिनीविषयी विषय, जोपर्यंत हा विषय गोमंतकीय मिजाचे गोयंकारे म्हणतात त्या गोमंतकेच्या भविष्याकडे निगडीत असेल, त्या विषयात जे जे योगदान द्यावे लागेल ते देण्याची. आणि.